सुरुवात करूया ओबीसी आरक्षणाच्या एका मोठ्या बातमीनं. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी दारू प्यायली नसल्याचा प्राथमिक अहवाल आता डॉक्टरांनी दिला आहे. काल रात्री हाके आणि मराठा आंदोलक यांच्यात पुण्यात वाद झाल्याची घटना घडली होती. पुण्यातील कात्रज कोंढवा रस्त्यावरती ही घटना घडली. Laxman Hake यांनी दारू प्यायली असल्याचा मराठा आंदोलकांनी दावा केला होता. तर Laxman Hake हे पुण्यातील खुल्या पटांगणावरती दारू पीत बसले होते, तेव्हा त्यांना जाब विचारल्यानंतर त्यांनी शिवीगाळ केल्याचा आरोप सुद्धा मराठा आंदोलकांनी केला. तर मराठा आंदोलकांनी जाणीवपूर्वक हल्ला केल्याचा आरोप लक्ष्मण हाकेंनी केला. या प्रकरणीच आता लक्ष्मण हाकेंची मेडिकल टेस्ट करण्यात आली आहे आणि त्यात आता हाकेंनी दारू प्यायली नसल्याचा प्राथमिक अहवाल डॉक्टरांनी दिला. दरम्यान हाकेंच्या तक्रारीवरून वीस ते पंचवीस मराठा आंदोलकांवरती गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. काल मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक पुण्यामध्ये भिडल्याचं एक चित्र होतं. लक्ष्मण हाके यांनी दारू प्यायल्याचा लक्ष्मण हाकेंनी दारू प्यायल्याचा दावा जो आहे तो मराठा आंदोलकांकडून करण्यात आला होता. मात्र आता टेस्ट नंतर त्यांनी दारू पिली नसल्याचं समोर आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.